आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आपलं लक्षवेध आक्रोश निदर्शनाचा कार्यक्रम आपण करीत आहोत.
हिवताप कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा, Maharashtra राज्य हिवताप कर्मचारी संघटनेचा विजय असो, विजय असो करा ना. Maharashtra राज्य हिवताप कर्मचारी मध्यवर्ती संघटनेचा, Maharashtra राज्य प्रयोगशाळा वैज्ञानिक मध्यवर्ती संघटनेचा, Maharashtra राज्य प्रयोगशाळा वैज्ञानिक मध्यवर्ती संघटनेचा, सर्व संघटना एकजुटीचा, सर्व संघटना एकजुटीचा. रद्द करा, रद्द करा,
हिवताप योजनेचे हस्तांतरण रद्द करा,
रद्द करा, रद्द करा. हिवताप योजना हस्तांतरण विरोधी संघर्ष समितीचा, हिवताप योजना हस्तांतरण विरोधी संघर्ष समितीचा. हमारी यूनियन, हमारी यूनियन, अरे हर जोर जुल्म के टक्कर में, अरे हर जोर जुल्म के टक्कर में, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. जो हमसे टकराएगा, अब हमारा एक ही नारा, हस्तांतरण रद्द करा, रद्द करा. अब हमारा एक ही नारा, हम सब, हम सब, हमारी यूनियन, हमारी यूनियन, इन्कलाब, इन्कलाब.
एका शिस्तीत लाईन मध्ये बसावं म्हणजे आपल्या जागेची ऍडजस्टमेंट होऊन जाईल. जे पदाधिकारी आहेत ते खुर्च्यांवर बसून जातील.
मी डी एस पवार, सरचिटणीस, Maharashtra राज्य हिवताप निर्मूलन कर्मचारी मध्यवर्ती संघटना राज्य शाखा. आज या ठिकाणी जे आंदोलन करण्यात येत आहे, या आंदोलनामध्ये Maharashtra राज्य हिवताप कर्मचारी मध्यवर्ती संघटना, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी मध्यवर्ती संघटना आणि या सर्व संघटनेचे पदाधिकारी व कर्मचारी राज्यातील तसेच जिल्ह्यातील जवळपास जिल्ह्यात चा चारशे ते पाचशे कर्मचारी आहेत. या संबंधित सर्वात महत्त्वाची आपली मागणी आहे की बावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला शासनानं जो जी आर काढला होता, त्या जी आरमध्ये जिल्हा म्हणजे हिवताप योजनेतील कर्मचाऱ्यांचे जिल्हा परिषदकडे हस्तांतरण, तर त्यांना आम्ही त्यावेळेस तत्कालीन कालामध्ये प्र विरोध केला होता. तत्कालीन परिस्थितीत शासनाने तो विरोध आमच्या संघटनेचा किंवा कर्मचाऱ्यांचा विरोध पाहून ते जे परिपत्रक निघालं होतं बावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसचं ते स्थगित केलं आणि ते आपण थांबलं आहे. परत आता सव्वीस या या तारखेला सव्वीस मार्चला परत माननीय सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप हत्तीरोग यांनी ते पत्र काढलं आहे आणि आमचा प्रखर त्याला विरोध आहे. यामध्ये पूर्ण राज्यातील आज सर्व कर्मचारी पंधरा ते वीस हजार कर्मचारी दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान या स परिपत्रकाला विरोध दर्शवून लक्षवेध आक्रोश निदर्शने करत आहे. आमची शासनाला विनंती आहे की तो जो आपण शासन निर्णय काढला आहे बावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीसचा आहे, त्याला आज सहा वर्ष आला आहे. त्या आर त्या जो शासन निर्णय आहे तो कालबाह्य ठरला आहे. परत त्याला जो एक वेळा निर्णय स्थगित केल्यानंतर पूर्ण पुन्हा तो निर्णय काढणे यथोचित दिसत नाही. म्हणून आम्ही सर्व राज्यातील हिवताप कर्मचारी अधिकारी याला प्रखरपणे विरोध आहे. शासनानं याची तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा आम्ही यानंतर बेमुदत संप किंवा मुंबईला आम्ही महा महामोर्चा काढणार आहे आणि आमच्या मागण्या मंजूर करण्यासाठी शासनानं विनंती आहे की त्यांनी आमच्या मागण्या मंजूर कराव्या. विनाकारण कर्मचाऱ्यांना आंदोलन करण्याची वेळ येऊन दिली अशी आमची विनंती आहे. या आंदोलनामध्ये मी Maharashtra हिवताप कर्मचारी मध्यवर्ती संघटना, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, सर्व संघटना ज्या आहेत समन्वय यासाठी सहभागी झाल्या. धन्यवाद.